नीलवर्णी आकाशात चंद्र लपला ढगात, नीलवर्णी आकाशात चंद्र लपला ढगात, रावांची पत्नी होऊन धन्य झाले जगात. सप्तपदीच्या सात पावलात भरला सुंदर अर्थ, सप्तपदीच्या सात पावलात भरला सुंदर अर्थ, पती मिळाले जीवन झाले कृतार्थ. नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, रावांचे नाव घेते सासरच्या घरी. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. आशीर्वाद घेतला मातेचा, निरोप घेतला पित्याचा, आशीर्वाद घेतला मातेचा, निरोप घेतला पित्याचा, रावांचा व माझा संसार आहे सुखाचा. भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, भक्ती ज्ञानाचा संगम आहे भगवद्गीता, रावांचे नाव घेते सर्वांच्या करिता.